नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नवरात्रीनिमित्त खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात अंबा ग, तुझ्यासाठी आले वनात. नवरात्रीचा घडला उपवास, उधो नामाचा लागला ध्यास. नवरात्रीचा घडला उपवास, उधो नामाचा लागला ध्यास. भेट दे ग आई एका क्षणात, भेट दे ग आई एका क्षणात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात. रामराज्यासाठी प्रगट झाली, पाषाण फोडोनी वरही आली. रामराज्यासाठी प्रकट झाली, पाषाण फोडोनी वरही आली. येडी म्हणता वेडाई झाली, ओळखले रामाने हसली गाली. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात. मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात. जग निराळी तू आहे वेडी, म्हणती तुला ग बावन खोडी. जग निराळी तू आहे वेडी, म्हणती तुला ग बावन खोडी. निंदकाच काळीज हे फोडी, म्हणून दासाला लागली गोडी. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात. मुळीच नव्हतं ग अंबा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात अंबा ग, तुझ्यासाठी आलो वनात.